आठव्या हप्त्याविषयी आताच 10 मिनिटांपूर्वी अतिशय मोठी घोषणा केलेली आहे. फेब्रुवारीचा म्हणजेच आठवा हप्ता ज्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. 1 कोटी 35 लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत. आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं आहे, आता पुढच्या 4-5 दिवसांमध्ये काळजी करू नका, 4-5 दिवसांमध्ये त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही, कोणी आढावा घेऊ शकणार नाही. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींना आठवा हप्ता आता कोणत्याही क्षणी पडल्याचा मेसेज येणार आहे. लाडक्या बहिणींच्या पडताळणीमध्ये 5 लाख बहिणी बाहेर निघाल्या आणि मग त्यानंतर यादी फायनल झाली आणि हप्ता वाटपाला सुरुवात देखील झालेली आहे. कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार आहे आणि बँकांमध्ये बहिणींच्या नावे हप्ता जो आहे तो जमा होणार आहे. जानेवारीचा एकत्र हप्तासुद्धा फेब्रुवारीमध्ये येऊ शकतो. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचा मोठा निर्णय घेतला गेला आहे. 2100 रुपये लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी देणार आहोत. काल 5 लाख बहिणी यादीतून बाहेर निघाल्या. महिला 5 लाख योजनेतून वगळण्यात आल्या, ज्यामुळे बहिणींचं टेन्शन वाढलं होतं. आता आमचं काय होणार, तर त्यांना देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आनंदाचा धक्का दिलेला आहे. आम्ही परत पैसे घेणार नाही, परत मागणार नाही आणि म्हणून जे नियमाच्या बाहेर फायदा घेत आहेत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल. त्याची सुरुवात आम्ही केली आहे. कुठलेही नवीन निकाल लाडक्या बहिणींना 5 बँकांमध्ये योजनेचा आठवा हप्ता हा जमा होणार आहे. फेब्रुवारीचा हप्ता सर्व बँकांमध्ये जमा होणार नसून तो फक्त 5च बँकांमध्ये उद्या जमा होणार आहे आणि त्यानंतर बाकीच्या बँकांमध्ये नंतर जमा होणार आहे. ज्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील त्यांनी तातडीने ATM card, Google Pay, PhonePe, UPI वापरून आपले पैसे काढून घ्यावेत, कारण की बऱ्याचशा बँक खात्यामधून पैसे कट होत आहेत. बँका विविध कारणानुसार पैसे कट करत आहे, तर त्यामुळे तुम्ही हे पैसे काढून घ्यावेत. आणि पहा, आता तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात हे आता तुम्हाला जाणून घ्यावं लागेल, कारण की 5 लाख बहिणी काल रद्द झाल्या. तुमचं नाव अपात्र बहिणींच्या यादीत आहे का? कारण की आता गावातील अंगणवाडी सेविकांना काम देण्यात आलेलं आहे. अपात्र महिलांची पडताळणी सुरू आहे. गावातील अंगणवाडी सेविका तुमच्याकडे येऊन, घरात येऊन चौकशी करणार आहे. 5 प्रकारच्या चौकशी होणार आहे. कोणत्या 5 वस्तू आहेत त्यांना मिळणार नाही याची माहिती पुढे सांगणार आहे. त्या महिला जर आढळल्या तर तत्काळ ऑनलाईन महिला योजनेतून बाहेर काढण्यात येतील. पण आता लगेच हा हप्ता 5 बँकांमध्ये जमा होणार आहे. तुम्हाला आठवा हप्ता अजूनही मेसेज आला नसेल तर लगेच तुम्ही काय करायचं आहे, ज्या 5 लाख बहिणी आहे ज्या बाहेर गेल्या त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का चेक करायचं आहे. कारण की राज्य शासनाकडून स्वतः आदिती तटकरे बालविकास मंत्री आहेत, त्यांनी ट्विटर करून खात्यावरून माहिती दिलेली आहे. ज्यांना पैसे अजून आठव्या हप्त्याचे मिळाले नाही त्यांनी यादी नक्की चेक करा. अपात्र महिलांच्या यादीत आपलं नाव आहे का लगेच चेक करा. आम्ही 5 बाबींवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत त्याच्यामध्ये 2.5 लाख उत्पन्नाच्या अधिक जास्त उत्पन्न अशा ज्या महिला आहेत तर त्यांना लाभ मिळणार नाही. ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत आणि दुचाकी वाहनांच्या पलीकडे चारचाकी वाहने त्यांच्याकडे आहेत याच्या संदर्भातल्या काही तक्रारी जर आलेल्या असतील, काही लग्न होऊन इतर राज्यांमध्ये वास्तव्यास गेलेले असतील तर आता या लाभासाठी ते पात्र नाही राहणार. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजेच त्यांनी 2 वेळा अर्ज दाखल केले होते आणि 2-3 वेळा अर्ज दाखल केले होते, अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे हे क्रॉस व्हेरिफिकेशनही सुरू केलेलं आहे. पण आतापर्यंत जवळपास 5 लाख महिला योजनेतून बाहेर काढण्यात आल्या. त्यामागे काय कारण होतं आणि तुम्ही बाहेर निघाला का, अंगणवाडी सेविका येऊन तुमचं काय विचारणार आहे, ही माहिती घेण्यासाठी स्वतः ट्विटरवरती आदितीताई तटकरे यांनी लिहिलेलं आहे. लक्षपूर्वक ऐका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक 28 जून 2024 ह्या त्यांनी लिहिलेला मेसेज आहे. लक्षपूर्वक ऐका. कारण बघा, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000, वय वर्ष 65पेक्षा जास्त असलेल्या महिला 1,10,000, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या 1,60,000 अशा सर्व महिला ज्या आहेत. बघा, संजय गांधी निराधार योजना आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा टोटल 23,000 त्या बाहेर काढल्या जाणार आहे. त्यानंतर वय वर्ष 65पेक्षा जास्त असलेल्या महिलासुद्धा सापडत आहे, जवळजवळ 1,10,000. त्यानंतर कुटुंबातल्या सदस्यांना चारचाकी गाड्या असल्यामुळे योजनेच्या लाभार्थी होत्या, स्वेच्छेने त्यांनी मागे नाव घेतलेलं आहे, अशा 16,000 सापडल्या. म्हणजे जवळपास संजय गांधीच्या 2,30,000, 65पेक्षा वरती ज्या आहेत त्या 11,000, अशा 3 प्रकारच्या महिला मिळून 5 लाख महिला ज्या आहेत तर त्या बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर खाली लिहिलेलं आहे पहा, आनंदाची बातमी की सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. आता यानंतर ज्या आदिती तटकरे आहेत तर त्यांनी एक आनंदाची गुड न्यूजसुद्धा दिलेली आहे, तुमच्यासाठी ती जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभ दिलेला आहे तो परत घेतला जाणार नाही. तर बघा, पण ज्या महिलांना अपात्र आहे त्यांना लाभ दिला जाणार नाही. अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांकडून जे पैसे आहेत तर ते घेतले जाणार नाही. जानेवारीपासून पुढे पैसे त्यांचे बंद होणार आहे. या महिला ज्या आता पात्र आहेत त्यांना कधी लाभ मिळणार ते तर सांगणारच आहे, पण अपात्र आहेत त्यांचा लाभ घेतला जाणार नाही. अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांकडून जानेवारीपासून जे पैसे मिळणार नाही, तर बघा इथून पुढचे त्यांचे पैसे जे आहेत ते बंद होणार आहे. राज्य कल्याणकारी योजना आहे ती संकल्पना पुढे नेत कुठल्याही क्षणी जो लाभ आहे त्यामुळे लाभ घेतला जाणार नाही, म्हणूनच कोणत्याही बहिणीच्या बँक खात्यातून रक्कम परत घेतली जाणार नाही, अशी ग्वाही जी आहे ती आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. कोणत्या माता भगिनींचे जे आहे, आता कोणत्या माता भगिनीला जानेवारीचा हप्ता मिळाला नसेल त्यांना फेब्रुवारीचा हप्ता मिळणार, कोणत्या माता भगिनींचे पैसे मिळणार म्हणजे हप्ता केव्हा येणार, आता याविषयीची माहिती महत्त्वाची अपडेट आलीच आहे. अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून चौकशी सुरू झालेल्या आहे. 4 ते 5 प्रकारच्या चौकशा होणार आहेत. बघा, सेविकांना आता पडताळणीचे आदेश दिलेले आहे. तुम्हाला तुमच्या घरामध्ये चौकशीसाठी त्या येणार आहेत आणि बघा 5 वस्तू आहेत का तर त्याची चौकशी त्या करणार आहेत. आता लक्षपूर्वक ऐका, तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे की नाही लगेच विचारणार आहेत. आता ही माहिती त्यांना कुठून समजणार, तर जे RTO विभाग आहे, RTO विभागाकडून प्रत्येक लाडक्या बहिणींच्या ज्या आशा सेविका आहेत त्यांनासुद्धा, अंगणवाडी सेविका आहे त्यांनासुद्धा त्या तुमच्या घरी येतील, त्या समक्ष पाहतील की खरोखर चारचाकी वाहन आहे का. आता चारचाकी वाहन असेल तर काय करायचं सुटका मिळवण्यासाठी ते सुद्धा सांगणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे का. त्याचबरोबर दुसरी चौकशी अशाही पद्धतीने होणार आहे की तुमच्या घरावर प्रॉपर्टी किती आहे किंवा माता भगिनी आहे तर त्यांच्या नावावरती प्रॉपर्टी किती आहे, जमीन जुमला किती आहे, शेतजमीन किती आहे किंवा प्लॉटिंग किती आहे, घर बंगले किती आहेत, याची सुद्धा चौकशी होणार आहे. दुसऱ्या प्रकारची चौकशी. त्यानंतर बघा, तिसरी सगळ्यात महत्त्वाची बाब जी आहे, कोणी आयकरदाता आहे का, घरामध्ये कोणी आयकरदाता आहे का, कोणी खाजगी नोकरी करतोय का, मोठ्या हुद्द्यावर आहे का, असं जर त्यांच्या लक्षात आलं, जी माहिती त्यांना बरोबर वाटेल तर बघा एकदा चेक केलं जाणार आहे हे आणि त्यांना जर असं सापडलं तर मग लॅपटॉपवरून डायरेक्ट तुमचं ऑनलाईन नाव जे आहे ते रद्द होऊ शकतं. त्यानंतर पुढची जी चौकशी होणार आहे ती म्हणजे 25 लाखाच्या आत उत्पन्न 2.5 लाखाच्या आत उत्पन्न आहे का. जर हे 2.5 लाखाच्या आत उत्पन्न नसेल तरीसुद्धा तुमचं नाव जे आहे ते कट करण्यात येणार आहे. कोणत्याही क्षणी 5 बँकांमध्ये तुम्हाला हा मेसेज तर येणार आहे, पण तुमची नावंसुद्धा कट होऊ शकतात आणि याच्यासाठी सर्वांनी सावध राहायचं आहे. उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला सुटका मिळवण्यासाठी एक गोष्ट महत्त्वाची ठरणार आहे, तुमचं रेशन कार्ड. आता पहा, जर तुमच्याकडे पिवळं केशरी रेशन कार्ड असेल तर फारसे घाबरण्याची गरज नाही, कारण की पिवळं केशरी रेशन कार्डचा अर्थ असा होतो की पिवळं रेशन कार्ड म्हणजे याचा अर्थ असा होतो की तुमचं उत्पन्न जे आहे 15,000 रुपये प्रतिवर्ष आणि केशरी म्हणजे तुमचं उत्पन्न 15,000च्या थोडंसं पुढे पण लाखाच्या आतमध्ये असं होतं. एकंदरीतच पुन्हा पडताळणीच्या निकषांमध्ये बसून जातात, त्यामुळे कदाचित तुमच्या घरी अंगणवाडी सेविका येणार नाही. तर तुम्ही कमेंट करा की तुमचं उत्पन्न नक्की किती आहे, तुमचं रेशन कार्ड कोणत्या रंगाचं आहे, कारण की त्यावरूनच तुमची पडताळणी ठरणार आहे. आता राहिला प्रश्न कार्डधारकांचा, तर पांढऱ्या रेशन कार्डधारकांचं उत्पन्न जास्त असतं, त्यामुळे ते त्यांची जी आहे तर त्यांची RTO विभागाकडून तपासणी जी आहे ती होणार आहे, आयकर विभागाकडून उत्पन्नाची तपासणी जी आहे ती होणार आहे, त्यांच्याकडून जमिनीची तपासणी होईल आणि त्याकरता ज्या अंगणवाडी सेविका घरी येऊन त्याविषयी तपासणी करतील आणि विचारतील. आता पहा, मग त्यावेळेस तुम्ही व्यवस्थित उत्तर देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, तुम्ही व्यवस्थित कागदपत्र सादर करणं गरजेचं आहे. जर उत्पन्न जास्त असेल पण तुमचा खर्चही जास्त असेल, बरेच वेळा मेडिकल खर्च असतो, दवाखान्याचे खर्च असतात, वेगवेगळ्या पॉलिसीज असतात, वेगवेगळे कर्जांचे हप्ते असतात, तर हे वजा करून तुमचा नेट इन्कम किती आहे, किती कमी असतो, तर हे त्यांना दाखवून द्यायचं आहे आणि अशा पद्धतीने माता भगिनींनी आपली सुटका करून घ्यायची आहे. माता भगिनी ज्या आहेत तर चारचाकी वाहनांमध्ये जर ट्रॅक्टर असेल तर तो ट्रॅक्टर जे वाहन आहे तर ते शेतीसाठी उपयोगात येतं किंवा काही महिलांकडे कार जर असतील तर त्यासुद्धा तुम्ही नक्की कशासाठी घेतलेल्या आहे. हौशेची गोष्ट म्हणून एक कार घेतली जाते आणि त्याचबरोबर एक धंदा, एक व्यवसाय म्हणून सुद्धा कार घेतली जाते. तर मग त्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या क्लिअर करून द्यायच्या आहे, म्हणजे तुमच्यावरती कोणीही कोणत्याही प्रकारचे आरोप लावणार नाही, तुमचं नाव जे आहे ते सुद्धा रद्द होणार नाही. आता कागदपत्रांविषयी बघूया की आठवा हप्ता देताना कागदपत्र कोणती आवश्यक आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं रेशन कार्ड जे आहे तर हे 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर तुमचं जे आधार लिंकिंग स्टेटस जे आहे ते बऱ्याच जणींचं इनॲक्टिव्ह दाखवतं. तर आधार लिंक केलेलं कागदपत्र जे आहेत, कागदपत्र म्हणण्यापेक्षा तुमचं आधार लिंक जर झालेलं असेल ऑनलाईन, तर मग तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.